आई वडील नको आहेत, दोघांनी सेपरेट राहायचं.
आई वडील नको आहेत किंवा तेव्हा त्या मुलीला पण आई वडील आहेतच ना, तेच विचारतात. आपले आई वडील, आपल्या घरची वयस्कर मंडळी ही आपली महत्त्वाची पुंजी आहे. मी तर म्हणतो ही सगळ्यात महत्त्वाची मंडळी आहे की ज्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत, हे आपण भाग्यवान आहोत आणि त्यांना आज आपण दूर सारतोय. जिथे आपण म्हणत होतो की एकत्र कुटुंब पद्धती आधी होती की आई वडील, आजी आजोबा, काका काकू, इव्हन मामा मामी सुद्धा, सगळे भाऊ भावंड सगळे एकत्र राहायचे. आणि एकत्र कुटुंब पद्धती जी एवढी मोठी, ज्याला आपण खटलं म्हणायचो आधी, तर खटल्याचं घर, आता ते खटल्याचं घर राहिलं नाही आहे.
खटलं खटल्याचं घर दिसत नाही.
आणि याचा सगळ्यात मोठा फायदा एकत्र कुटुंब पद्धतीचा हा होता मंडळी, की आपल्या घरामध्ये असणारी ही जी वयस्कर मंडळी आहे ही लहान मुलांना शिकवायची. जे आपण संस्कार म्हणतो, जे आपले व्हॅल्यूज ज्यालाबद्दल आपण म्हणतो मॉरल व्हॅल्यूज, या कुठेतरी आपल्याला या जुन्या पिढीकडूनच या नवीन पिढीला आल्या आहे.
संस्कार म्हणतो. लग्नानंतर मुल आमचा मुलगा बदलला, लग्नानंतर आमची मुलगी बदलली.
नाही, हे मी नेहमीच ऐकत आलोय, अजूनही ऐकतोय की लग्नापर्यंत तो खरंच चांगला होता हो, खरं बोरगावकर साहेब, लग्नानंतरच तो बिघडलाय. म्हणून आता जेव्हा ही एकत्र कुटुंब पद्धती नाहीशी झाली आहे तेव्हा याचा सगळ्यात मोठा परिणाम या लहान मुलांवर झाला आहे. आज त्यांच्याकडे त्यांचे आजी आजोबा नाही आहेत, पण त्याचबरोबर या युवा पिढींनी पण एक लक्षात ठेवायला पाहिजे की जी काही त्यांची प्रगती होत आहे, आज जे काही ते आहे ते आपल्या आईवडिलांमुळे.
नमस्कार, नॉलेज कट्टामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. असं म्हणतात की घराला घरपण येतं ते माणसांनी, आणि त्यातही ज्यावेळी वयस्कर माणसं घरात असतात तर त्या घराचं गोकुळ होतं. पण जसा काळ बदलत चाललाय तसं सगळंच काही बदलतंय आणि आता तर चक्क ही वयस्कर माणसंच नकोशी झाली आहेत. असं का व्हावं? आजच्या तरुण पिढीला या वयस्कर आणि ज्येष्ठ ज्येष्ठ व्यक्ती घरात का बरं नको असाव्यात? आणि आज याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. बुधरानी ट्रस्टचे ट्रस्टी प्रकाश बोरगावकर सर. नमस्कार सर, आमच्या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजे मुला मुलं मोठी होत आहेत, सगळ्या गोष्टी होत आहेत, पण घरामध्ये वयस्कर माणसं नको असा एक ट्रेंड वाढत चाललाय. काय आहे यामागची मानसिकता?
आपण म्हणालात ते बरोबर आहे, कारण काळ बदलला आहे आणि या बदलत्या काळामध्ये सगळं काही बदललं आहे. आणि जिथे आपण म्हणत होतो की एकत्र कुटुंब पद्धती आधी होती की आई वडील, आजी आजोबा, काका काकू, इव्हन मामा मामी सुद्धा, सगळे भाऊ भावंड सगळे एकत्र राहायचे. पण आज काळ असा आलाय की हळूहळू यातली एक एक व्यक्ती आता कमी कमी होत गेली आहे. म्हणजे नातेवाईक आहेत पण सोबत राहत नाही आहे. म्हणून ही जी एकत्र कुटुंब पद्धती होती ती आता बदलून फक्त आम्ही नवरा बायको आणि आमची मुलं, बस एवढंच असं एक संकुचित कुटुंब असं हे निर्माण झालेलं आहे. आणि या एकत्र कुटुंब पद्धतीचा ऱ्हास हा दिवसेंदिवस होत चालला आहे. याला बरीचशी कारणं आहेत. यामधलं एक कारण असंही पण आहे की या बदलत्या काळामध्ये अर्बनायझेशन झालेलं आहे.
नोकऱ्या पण लोकांना मिळत नाही आहे. या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहे. आर्थिक उलाढाल एवढ्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे आर्थिक अर्थार्जन जे आपण जे म्हणतो ते अपुरं कुठेतरी पडलं आहे, म्हणून family ला पाहिजे तेवढं आपण लक्ष देऊ शकत नाही. तर या सगळ्या विवंचनेतून या तरुण मंडळीला बाहेर जावं लागलं आहे आणि घराच्या बाहेर पडल्यामुळे काय झाले की ही ज्येष्ठ मंडळी ही एकटी पडलेली आहे आणि वेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांनी आपला संसार थाटलेला आहे. इच्छा मनात आहे की सगळ्यांनी एकत्र असावं, पण या सगळ्या गोष्टींमुळे ते शक्य होत नाही आहे. बरं, घरं आधी मोठी होती, आता घरं पण लहान झाली आहेत. मग या लहान घरांमध्ये इतकी माणसं असणं हे सुद्धा बरोबर नाही आहे. आणि म्हणून हळूहळू कुठेतरी या गोष्टी कमी होत चालल्या आहे. आणि एकत्र कुटुंब पद्धती जी एवढी मोठी, ज्याला आपण खटलं म्हणायचो आधी, तर खटल्याचं घर, आता ते खटल्याचं घर राहिलं नाही आहे.
खटलं खटल्याचं घर अगदी दिसत नाही आहे.
आणि मला वाटतं कुठेतरी या बदलत्या काळामध्ये ना मंडळी, आपणही कुठेतरी ज्याला आपण वेस्टर्न कल्चर म्हणतो, पाश्चिमात्य ज्या गोष्टी आहेत त्याचा प्रभाव वाढत चालल्यामुळे एकमेकांमधला आपलेपणा, प्रेम, करेक्ट, हे सगळं कमी झाल्यामुळे आता फक्त मला मी आणि माझीच माणसं, माझंच कुटुंब म्हणजे नवरा बायको आणि मुलं, बस एवढंच आम्ही असावं या विचाराने ही एकत्र कुटुंब पद्धती आता हळूहळू कमी होत चालली आहे.
संवेदना एकमेकांप्रती. पण ह्याचे अनेक परिणाम हे लंब तरुण पिढीवरती होतातच, म्हणजे जे आईवडिलांना सोडून दुसरीकडे राहत आहेत आणि आईवडिलांवरती पण होतात. याबद्दल तुमचा अनुभव काय सांगतो?
नाही, खरोखरच हा जो एकत्र कुटुंब पद्धती ही जी नाहीशी होत चालली याचा खरंच परिणाम फक्त एका पिढीवर होत नाही आहे, हा दोन्ही पिढीवर याचा परिणाम होत आहे. कारण जसं तुम्हाला कल्पना असेल की आपल्या लहानपणी, म्हणजे माझ्याही लहानपणी आम्ही एकत्र कुटुंबाबद्दलच वाढलेलो आहोत आणि घरामध्ये सगळे असल्यामुळे एकमेकाचा एक आधार असायचा.
आधार
म्हणजे नुसता आर्थिक आधार नव्हे तर एक भावनिक आधार, आणि कुठेतरी आपल्याला हे वाटायचं की घरात कोणीतरी आहे आम्हाला सांभाळणारं. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा एकत्र कुटुंब पद्धतीचा हा होता मंडळी, की आपल्या घरामध्ये असणारी ही जी वयस्कर मंडळी आहे ही लहान मुलांना शिकवायची.
शिकवायचं संस्कार म्हणतो,
जे आपण संस्कार म्हणतो, जे आपले व्हॅल्यूज ज्यालाबद्दल आपण म्हणतो मॉरल व्हॅल्यूज, या कुठेतरी आपल्याला या जुन्या पिढीकडूनच या नवीन पिढीला आल्या आहे. म्हणून आता जेव्हा ही एकत्र कुटुंब पद्धती नाहीशी झाली आहे तेव्हा याचा सगळ्यात मोठा परिणाम या लहान मुलांवर झाला आहे. आज त्यांच्याकडे त्यांचे आजी आजोबा नाही आहेत, जे त्यांना सांगत नाही आहे की खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय, आणि संस्कार जे आपण म्हणतो त्या मुलांना मिळत नाही. पण त्याचबरोबर ही ज्येष्ठ मंडळीसुद्धा या आपल्याच मुलाबाळांपासून, नातवंडापासून दूर गेल्यामुळे ते एकटे पडलेले आहेत.
दूर होत.
म्हणून दोन्ही पिढीवर याचा परिणाम झालेला आहे.
पण आत्ताचा जसं आत्ताचा जो काळ आहे तो म्हणजे मुलांसाठी देखील तेवढाच चॅलेंजिंग आहे, म्हणजे फायनान्शियली म्हणा किंवा सगळ्याच बाजूने म्हणा. तर अशा वेळी पालकांनी मुलांकडे म्हणजे मुलांवरती रागवण्यापेक्षा की सेपरेट राहतोय म्हणा असं करण्यापेक्षा आनंदाने त्याला राहू द्यावं का?
जरूर आवश्यक आहे, कारण कसं झालं आता काळ बदलला आहे, कॉम्पिटिशन वाढली आहे. म्हणजे आता तर मी असं म्हणतो की मशीन युग झालं आहे, प्रत्येकजण धावपळीचं जीवन जगतो आहे आणि एवढी धावपळ करूनही पाहिजे तेवढा पैसा त्यांना मिळत नाही आहे. family वा साठी जरी लहान family असेल तरी इन्कम तेवढं नाही की ज्यामध्ये ते सगळ्यांकडे लक्ष ठेवू शकतील. म्हणून मला तरी असं वाटतं की आईवडिलांनी, विशेषतः वडीलधाऱ्या मंडळींनी या मुलांना बाहेर जाण्यासाठी थांबवू नये.
कारण त्यांना जे काही आपण एज्युकेशन किंवा शिक्षण दिलं आहे त्याचा फायदा त्यांचा होण्यासाठी त्यांना जरूर बाहेर जाऊ द्या, तुम्ही त्यांना प्रोत्साहन करा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ते जरी मुलं बाहेर गेले असतील, दूर गेले असतील, तरी त्यांच्या मनामध्ये हा विश्वास निर्माण करा की जेव्हा त्यांना आमची आवश्यकता असेल तेव्हा आम्ही आहोत.
हो.
हा विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण करा. म्हणजे मुलाबाळांना हे वाटता कामा नये की आम्ही आईवडिलांपासून दूर गेलो तर आईवडील आज आमच्याकडे येणार नाही आहे. तो विश्वास या आईवडिलांनी त्यांच्यामध्ये निर्माण करण्याचा आहे. पण त्याचबरोबर मला हेही सांगायचं आहे की मुलं बाळं दूर गेल्यानंतर आईवडिलांनी सुद्धा जास्त अपेक्षा मुलांबाळांकडून ठेवू नये.
मग मी खरं तर याच मुद्द्यावर येणार होते की याचा अर्थ असा की आपण मुलांना म्हणजे अगदी शिक्षण द्यायचं, उच्च शिक्षण द्यायचं आणि मुलं नंतर जसं आपण म्हणतो की पक्षी नंतर घरट्याबाहेर उडून जातो, हा त्यातला एक प्रकार आहे. पण ह्याच्यामध्ये आईवडील खरंच एकटे पडतात. म्हणजे नंतरच्या त्यांच्या आपण जरी कितीही म्हटलं तरी मानसिक म्हणजे मानसिक त्यांचं थोडंसं खच्चीकरण होतं या गोष्टींमुळे की आमची मुलं आमच्याकडे रा जवळ नाही. शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी जेव्हा मुलं बाहेर जातात तेव्हा मला वाटतं की आईवडील ते एक्सेप्टच करतात. पण ज्यावेळी मुलं इथे राहून दुसरीकडे राहतात किंवा एक घरामध्ये आईवडिलांना तेवढा मान सन्मान मिळत नाही, त्यावेळी मात्र पालकांचं मन दुखावतं. तर अशामुळे मुलांची देखील काही ड्युटीज आहेत आईवडिलांप्रती.
आहे ना खरंच. कारण शेवटी कसं आहे माहिती आहे का, हा सगळा भावनेचा खेळ आहे, ज्याला मी नेहमी म्हणतो भावनिक गुंतागुंत आहे. आपल्याला आपल्या मुलांबाळांकडून अपेक्षा आहे, त्यांना लहानाचं मोठं आपण केलं आहे आणि या मुलांमध्ये आपण स्वतःला बघतोय कुठेतरी.
अगदी बरोबर.
कारण बऱ्याच आईवडिलांचं असं असतं, बऱ्याच मला वाटतं की सगळ्यांचंच असेल हे कदाचित, की जी आपली राहिलेली स्वप्न आहे ती आपण मुलाबाळांतर्फे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
मुलांकडून.
त्यामुळे प्रत्येक आईवडील मुलाबाळांना सपोर्ट करतात, त्यांनी पुढे जावं. आणि ते जेव्हा मुलं पुढे जातात, दुसरीकडे जातात, तेव्हा आईवडील अपेक्षा ही पण ठेवतात की आता त्यांनी माझ्याकडे परत यावं. एकीकडे तुम्ही त्यांना बाहेरही पाठवता, दुसरीकडे तुम्ही त्यांना याही म्हणता, हे शक्य होत नाही आहे. मला कळतं या भावना, या अपेक्षा या कबूल आहे, या असणं आवश्यक आहे मुलांबाळांसाठी. पण मुलाबाळांच्या उन्नतीसाठी कुठेतरी तुम्हाला त्यांना पुढे पाठवायचं असेल, त्यांची प्रगती पाहायची असेल, तर तुम्हाला या अपेक्षा कमी करणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही त्या कमी करा. पण त्याचबरोबर या युवा पिढींनी पण एक लक्षात ठेवायला पाहिजे की जी काही त्यांची प्रगती होत आहे, आज जे काही ते आहे ते आपल्या आईवडिलांमुळे, म्हणून त्यांनीसुद्धा त्याचा विचार गांभीर्याने केला पाहिजे. ते भले त्यांच्यासोबत नसतील पण त्यांच्या टचमध्ये ते राहू शकतात. डेली त्यांना कॉल करू शकतात, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आठवड्यामधून म्हणा किंवा पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तरी जाऊन त्यांना भेटा, त्यांना विचारा काय कसे आहात, काय काय नाही, थोडा वेळ त्यांच्यासोबत घालवा. तर हे सगळं करणं ही जी ॲडजस्टमेंट आपण म्हणतो ही करणं या दोन्ही पिढींनी गरजेचं झालं आहे.
सर, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करत आहात. अनेक वेगवेगळे कंगोरे तुम्ही बघितलेले आहेत. प्रत्येक वेळी म्हणजे आई वडिलांनाच विलन म्हणून बघणं हे मुलांनी कमी करायला हवं. मुलांकडनं हे असं होतं?
होतं ना, नाही असं नाही. म्हणजे अशा बऱ्याच केसेस आहेत, मी सांगतो.
काय होतं बघा, कधी कधी आईवडिलांचं पण चुकतं. कारण जेव्हा मी आता काउन्सिलिंग जेव्हा करतो त्या माझ्या लक्षात येतं. काय होतं की लहानपणी त्या मुलांना काय बनवायचं काय नाही हे आईवडील ठरवतात आणि ते त्या मुलांना सांगतात की नाही, तू डॉक्टरच झाला पाहिजे किंवा तू इंजिनियरच झाला पाहिजे.
बरोबर.
मुलगा किंवा ती मुलगी ठरवत नाही, आईवडील ठरवतात. कधी कधी त्या मुलांच्या मनात ते नसतंही, त्यांना दुसरं काही करायचं असतं, पण ते न करता त्यांना आईवडिलांनी सांगितलं म्हणून त्यांना ते फोर्सफुली करावं लागतं.
बरोबर.
मग ही मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा कुठेतरी त्यांच्या मनामध्ये ते राहतं सारखं की मला हे करायचं होतं पण हे झालं नाही, आईवडिलांनी करू दिलं नाही.
बरोबर.
हा झाला एक भाग. दुसरा भाग माझ्या असे लक्षात आले की कधी कधी आईवडील मुलांवर जबरदस्ती करतात किंवा रागावतात किंवा मारतात. कबूल आहे, काहीतरी चुका त्यांच्या झाल्या त्या सोडून, पण या गोष्टीनं मुलांच्या मनामध्ये राहतात आणि मोठी झाल्यानंतर ना त्या गोष्टी बाहेर निघतात. कारण जेव्हा मी काउन्सिलिंगच्या बऱ्याच केसेस बघितल्या त्यामध्ये माझ्या असं लक्षात आलं आहे की काही केसेसमध्ये ही मुलं मला स्वतः सांगतात,
म्हणजे लहानपणाचे ते परिणाम आहेत.
लहानपणाचे किस्से स्वतः सांगतात की बोरगावकर साहेब, बाबांनी मला इतकं मारलं, इतका छळ केलाय, तो राग आहे, आता मला त्याचा बदला घ्यायचा आहे, असे ती मुलं बोलतात.
हो, तो राग असतो. अरे बापरे!
म्हणजे हे मला सुद्धा आश्चर्य वाटतं, पण म्हणजे कुठेतरी ती भावना किंवा ती जखम जी आहे ती मनात खोलवर रुतलेली आहे आणि आता ती बाहेर निघते. तर काउन्सिलिंगद्वारे मला त्या गोष्टीचा अजून एक फायदा एक झालेला आहे की त्यांच्या मनामध्ये जे काही साचलेलं आहे ते बाहेर निघण्याचा प्रयत्न या काउन्सिलिंगद्वारे मी करतोय आणि ते बाहेर निघाल्यावर मला कळते की एक्झॅक्ट कारण काय, आणि मग त्यांना समजावून दोन्ही पिढीला थोडे करून मग त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
त्यांच्यामध्ये
पण ही गोष्ट आहे, कधी कधी तर मुलं तेही म्हणतात की आम्हाला हे करायचं होतं जीवनात, ते आम्ही केलं नाही, आईबाबांनी आम्हाला हेच करायला सांगितलं.
म्हणजे
त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जेव्हा माझं मन समजून घेतलं नाही तर मग आता मी का त्यांचं मन समजून घेऊ?
म्हणजे ही सगळी पाळंमुळं ही लहानपणाची रुतलेली आहेत लहानपण.
आहेत आहेत आहेत. म्हणून पॅरेंटिंगच्या बाबतीत मला तरी वाटतं की आज प्रत्येक आईवडिलांनी या गोष्टीसुद्धा थोडा गांभीर्याने विचार करायला हवा.
म्हणजे मुलं ते लहानपणी सगळं लक्षात ठेवतात जे पालक त्यांच्याबरोबर करतात, आणि मग ते म्हणजे वयाच्या पालकांच्या वयाच्या उत्तरार्धात ते सूद समेत त्यांना ते परत करतात.
लक्षात ठेवतात, बरोबर आहे. नाही कारण बरोबर आहे ना, आता ती आधी लहान मुलं होती, आता ती आई वडील सुद्धा लहान मुलासारखीच झाली आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण यामध्ये मला एक गोष्ट प्रामुख्याने सांगावीशी वाटते की ठीक आहे, या चुका झाल्या, ज्याला चुका म्हणा तुम्ही काही म्हणा, जे झालं गेलं, पण त्यानंतर ते ओपनली तुम्ही बोला, शेअर करा आणि समजावून सांगा. कारण त्यावेळचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा होता. कधी कधी काही डिसिजन आपण घेतो मंडळी, पण ती डिसिजन घेत असताना त्यावेळचा काळ म्हणा किंवा त्यावेळी जी काही सिच्युएशन होती त्यानुसार ते घेतलेलं डिसिजन होतं.
त्यानुसार
पण आता जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला असं वाटेल की त्यावेळेचं घेतलेलं डिसिजन चुकीचं आहे किंवा चांगलं, तो भाग वेगळा. पण हे तुम्ही समजावून सांगा. हे जेव्हा तुम्ही समजावून सांगाल, संवाद कराल, तेव्हा बऱ्याच गोष्टी निवळतील, लक्षात येईल.
आता सर, जसं तुम्ही खूप छान सांगितलं की लहानपणी म्हणजे पालक जसे मुलांशी वागतात, मुलं ते लक्षात ठेवतात आणि त्याची परतफेड पालकांच्या वृ म्हणजे वृद्ध ह्याच्यामध्ये त्यांना मिळते.
येस,
हे अगदी अगदी क क्रिस्टल क्लिअर झालेलं आहे. याचे परिणाम आहे, म्हणजे जे पेराल ते उगवतं असं आहे.
उगवल. येस
पण बऱ्याच वेळा म्हणजे पालक खूप मुलांना अति लाडामध्ये प्रेमाने वाढवतात, पण त्याचे देखील नंतर परिणाम मात्र आपल्याला असे विरुद्ध बघायला मिळालेले आहेत, असं पण आहे. त्याच्यामागे एक मानसिकता असू शकते मुलांची वगैरे. पण आत्ताचा जो काळ आहे तो मुलांसाठी खूप आव्हानात्मक काळ आहे, तरुण मुलांसाठी. म्हणजे विवाहितच नाही तर विवाहित लग्न झाल्यानंतरच मुलं वेगळी होतात आईवडिलांकडून असंही नाही आहे. घरात एकत्र राहूनही मुलगा म्हणजे मुलामध्ये आणि पालकांमध्ये संवाद राहिलेला नाही आहे तसा, त्याची काय कारणं आहेत म्हणजे?
येस. म्हणून या दोन्ही पिढीबद्दल बोललं जातं तेव्हा बऱ्याच वेळी आपण एक शब्द वापरतो, आपण असं म्हणतो की जनरेशन गॅप आहे. तसं बघितलं ती जनरेशन गॅप आहे, कारण हा वयोमानातला फरक आहे. पण माझा जो अनुभव आहे आतापर्यंतचा अडोतीस वर्ष या ज्येष्ठांसोबत काम करण्याचा आणि काउन्सिलिंग या दोन्ही पिढीबरोबर करत असताना माझ्या एक लक्षात आलं की जनरेशन गॅप नसून ही कम्युनिकेशन गॅप आहे. कारण कम्युनिकेशनच नाही आहे, संवादच नाही आहे. आपण बोलत नाही, आपण संवाद साधत नाही. कारण झालं असं आहे की या जुन्या पिढीकडे वेळ भरपूर आहे आणि नवीन पिढीकडे वेळच नाही आहे.
बरोबर.
आणि जरी वेळ असला तर ते त्यांचा सोशल मीडिया म्हणा किंवा इतरत्र याच्यात ते बिझी असतात. मग आता हा संवाद साधणार कसा, म्हणून कोणीतरी ती पहल केली पाहिजे. आणि याच्यासाठी मला वाटतं या ज्येष्ठांनी यांनी पहल करणं गरजेचं आहे. थोडंसं दोन पावलं पुढे येऊन त्यांनी त्यांच्याशी बोलणं, त्यांच्याशी संवाद साधणं हे गरजेचं आहे. कारण ही नवीन पिढी ज्यांनी खरंच चांगली आहे, तुम्ही जर त्यांच्या मनाने कलाने घेतलं ना तर ते बरोबर ऐकतील. थोडंफार चुकतंय त्यांचं, नाही असं नाही, पण त्यांना समजावून जर सांगितलं तर ते ऐकतील. पण प्रॉब्लेम असा होतो की बऱ्याच वेळी आपण विचार हा करतो की आतापर्यंत मी केलं तर आता मी का करणार. कधी कधी ज्येष्ठांचा हा एक थोडासा हट्टीपणा म्हणा, आठ मुदडेपणा ज्याला आपण म्हणतो, तसा तो प्रकार येतो.
हट्टीपणा असतो.
आणि बऱ्याच वेळी तेही म्हणतात की हमारा जमाना, अरे पण तो होता, आता तो नाही आहे.
बरोबर.
आता जमाना बदलला आहे, काळ बदलला आहे. आणि मला वाटतं मंडळी, जो काळानुरूप जो माणूस बदलेल ना तोच खऱ्या अर्थाने टिकू शकतो. म्हणून थोडंसं बदलायला आपणही शिकलं पाहिजे, दोन पावलं पुढे आपणही आलं पाहिजे. संवाद तुम्ही साधा तेव्हा तुम्ही बऱ्याच गोष्टी निष्पन्न होतील. कारण कधी कधी मला असं वाटतं कविता की या काउन्सिलिंगमध्ये मला आठवतं एकदा एका केसमध्ये एका ज्येष्ठ नागरिक कपल माझ्याकडे आले होते. ते मुलासोबतच राहत होते सगळं, पण संवाद नाही, काही जास्त हे नाही. आणि एके दिवशी ते माझ्याशी बोलताना त्यांनी मला सांगितलं की सर, आम्ही असं ऐकलं आहे की पुढच्या महिन्यामध्ये आमचा मुलगा नवीन घरामध्ये शिफ्ट होता, कारण त्यांनी नवीन घर घेतलं आहे असं आम्ही ऐकलं आहे.
हो.
मग आता तो तिकडे गेल्यानंतर आम्ही कुठे राहायचं? मला आश्चर्य वाटलं, आईवडिलांना माहीत नाही.
म्हणजे आई-वडिलांना माहितीच नव्हतं.
मला आश्चर्य वाटलं की सोबत ते राहतात आहे पण त्यांचा संवाद नाही एकमेकाशी, माहीत नाही.
अरे!
असं कृपया करू नका, संवाद साधा, तुम्ही एकमेकाशी बोला. चुका सगळेच करतात, नाही असं नाही, पण त्या चुका मनात ठेवून विनाकारण त्या गोष्टीचा उहापोह करण्याच्या ऐवजी दोन शब्द प्रेमाने बोला, तुम्ही सांगा समजावून, आणि सगळे समजू शकतात, नाही असं नाही. कारण काय माहिती आहे का, प्रॉब्लेम दोघांनाही आहे.
पण माझाच प्रॉब्लेम जास्त आहे असं जर तुम्ही जर विचार केला तर तो मोठाच राहणार आहे, मग तुम्ही दुसऱ्याचं ऐकूच शकणार नाही आहे.
तो मॅटर. बरोबर.
आणि आता ज्येष्ठांनी हा विचार करायला पाहिजे की झालं आता आपलं झालं आहे, आता या पिढीला पुढे जायचं आहे, थोडं त्यांना सपोर्ट करा, पुढे जाऊ द्या त्यांना.
नवीन पिढी. अ, सर आता हल्लीच्या म्हणजे हल्ली असा एक ट्रेंड आलेला आहे गेल्या काही वर्षांपासून की जेव्हा मुलाचं लग्न ठरतं, मुलाचं किंवा मुलीचं म्हणा, दोघी बाजूने लग्नाच्या गोष्टी जेव्हा होत असतात, तर प्रामुख्याने मुलीच्या घरून विचारलं जातं की मुलाच्या नावावरती घर आहे का, किंवा घर अस नसेल तरीसुद्धा असेल किंवा नसेल म्हणा, तरी पण आई वडील नको आहेत, दोघांनी सेपरेट राहायचं आहे. तर ही म्हणजे हे ऐकल्यावरती खरं तर आई वडील खूपच धक्का बसतो त्यांना आणि हा अनेकांचा अनुभव आहे असे, आणि मुलंही देखील थोडीशी विचारात पडतात. तर हे का असं व्हावं, म्हणजे ही कशाची हे कशाचं लक्षण आहे, याच्यावरनं काय ओळखायला पाहिजे, पुढचा धोका काय असू शकतो?
आपण म्हणतो ना ते इंडिपेंडंट, स्वातंत्र्य, तर मला वाटतं हे ना आजकाल जरा खूप जास्त रुजल्या गेलेल्या नवीन पिढीमध्ये.
स्वतः
पण मला आश्चर्य या गोष्टीचं एक वाटतंय की जेव्हा मुलीकडचे विचारतात असं की आईवडील नको आहेत किंवा, तेव्हा त्या मुलीला पण आईवडील आहेतच ना, तेच विचारतात. मग एकीकडे तुम्ही त्याचे आईवडील नको म्हणतात, मग स्वतःचे स्वतःबद्दल विचार का करत नाही? उद्या हाच प्रश्न जर तुमच्या मुलींनी किंवा दुसऱ्यांनी जर तुम्हाला विचारला तर तुमचं काय होईल? मला वाटतं कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. कारण कसं झालं आहे की ज्येष्ठ मंडळी किंवा वयस्कर मंडळी ही जी आहे यांना एक अडसर म्हणून आजकाल पाहिल्या जात आहे, ज्याला आपण म्हणतो ना बऱ्याच वेळी अनवॉन्टेड ग्रुप, अशा प्रकारे त्यांचं अडगळ आहे असं म्हणतात.
अनवॉन्टेड अडगळ आहे घरातली. हम्म.
खरंच आहे. म्हणजे एका ठिकाणी तर मी इंग्रजीमध्ये एकाने शब्द वापरला होता, I am sorry to use this word, माफ करा, मला असं काही कोणाला हिणवायचं नाही आहे, पण मी हे ऐकलं आहे बोलताना असा शब्द वापरला होता की डस्टबिन म्हणून असा शब्द त्यांनी वापरला होता.
हम्म.
किती वाईट वाटतं. ओ, हे काय आपले संस्कार आहेत? आपले आई वडील, आपले घरची वयस्कर मंडळी ही आपली महत्त्वाची पुंजी आहे. मी तर म्हणतो ही सगळ्यात महत्त्वाची मंडळी आहे की ज्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत, हे आपण भाग्यवान आहोत आणि त्यांना आज आपण दूर सारतोय. मग यामध्ये कुठेतरी तुम्ही या गोष्टीचा विचार करा, अरे ती मंडळी आहेत म्हणून आज आपण आहोत, तर हा विचार कृपया करू नका. तुम्हाला जर अडचण वाटसेल काय असेल तर बोला त्यांच्याशी, आणि ही पण मंडळी खूप चांगली, ती तुम्हाला थांबवणार नाही.
बरोबर.
त्यांना जेव्हा कळेल ना तेव्हा तेच दोन पावलं मागे जातील. जशी मंडळी दोन पावलं पुढे यायला तयार असतात मदत करायला, तेव्हा ज्यांना असं वाटेल की नाही इथे आपला अडसर होत आहे, तर हीच मंडळी दोन पावलं मागे जातील. एवढी पण हिंमत त्यांच्यात आहे, पण हे तुम्ही समजून घ्या. आणि मला वाटतं या गोष्टीचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे की जेव्हा आपण इतरांबद्दल बोलतो तेव्हा आपण आपल्या स्वतःच्या व्यक्तींबद्दल पण विचार केलाच पाहिजे.
सर, जाता जाता एक माझा शेवटचा प्रश्न आहे की जो म्हणजे सगळीकडेच सगळीकडे त्याबद्दल बोललं जातं, प्रामुख्याने म्हणजे आई वडील जे असतात मुलाकडचे किंवा मुलीकडचे देखील, लग्नानंतर मुल आमचा मुलगा बदलला, लग्नानंतर आमची मुलगी बदलली. तुम्ही ज्येष्ठ नागरिकांबरोबर खूप काम केलेलं आहे, काय सांगाल या अनुभवाबद्दल?
नाही, हे मी नेहमीच ऐकत आलोय, अजूनही ऐकतोय की लग्नापर्यंत तो खरंच चांगला होता हो, खरं बोरगावकर साहेब, लग्नानंतरच तो बिघडलाय. हे सगळं मला आश्चर्य वाटतं. बिघडलं कोणीच नसतं. काय माहिती आहे का, हे सगळं याचं महत्त्वाचं कारण जे मला असं वाटतं, अनुभवावरून माझ्या मी सांगतोय, की हे सगळं अपेक्षेमुळे होत आहे. कारण आपण अपेक्षा खूप वाढवतो. आपल्या अपेक्षा खूप जास्त असतात आपल्या मुलांकडून किंवा आपल्या सुनेकडून किंवा आपल्या मुलीकडून किंवा जावयांकडून. आणि जेव्हा या त्या अपेक्षा पूर्ण होत नाही तेव्हा कुठेतरी मग असं वाटतं की काहीतरी गडबड आहे किंवा चुकीचं झालं आहे. त्याच्यामुळे परिस्थिती चांगलीच आहे, सगळं व्यवस्थित आहे, नाही असं काही नाही आहे, पण आपल्या अपेक्षेमुळे आपल्याला ती परिस्थिती वाईट दिसते आहे. त्यामुळे अपेक्षा कमी करा, समजून घ्या त्यांना आणि मग बघा तुम्हाला चित्र पलटलेलं हे दिसेल.
अ, अगदी छान. मला वाटतं सरांनी आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं खूप छान दिली आहेत आणि स सरांबरोबर झालेल्या गप्पा या प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत अशा गप्पा आहेत. त्याच्यातून बरंच काही आपल्याला मिळालं असेल. सर, आज आमच्या शोमध्ये तुम्ही आलात आणि तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद.